बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
सीएनजी पंप खातिवली यांचा नियोजन शून्य काम, भर गणेश उत्सवात दोन्ही सीएनजी पंप बंद. अवघ्या एक दिवसावर गणेश उत्सव आले असताना मुंबई नाशिक महामार्गावरील शहापूर तालुक्यात असलेल्या खातिवली येथील हिंदुस्तान पेट्रोल पंप व गुरुनानक पेट्रोल पंप हे दोन्ही सीएनजी पंप आज सकाळपासून बंद असल्याने शहापूर तालुक्यातील हजारो रिक्षा चालक, शेकडो वाहनचालक यांची सीएनजी भरण्यासाठी पडघा बोरिवली येथे चाळीस किलोमीटरचा प्रवास करून नाहक त्रास सहन करावा लागत आहे. अवघ्या एक दिवसावर गणेश उत्सव असल्यामुळे व खातिवली येथील दोन्ही सीएनजी पंप बंद असल्यामुळे बोरिवली पंपावर सुद्धा गॅस भरण्यासाठी वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या आहेत. सीएनजी माल भेटत नसल्यामुळे पंप बंद आहेत व माल आल्यानंतर उद्या चालू होतील, अशी माहिती नववाहिनी न्यूजला भोलानाथ यादव हिंदुस्तान पेट्रोल पंप खातिवली व गुरुनानक सीएनजी पंप खातिवलीचे हितेश मिश्रा यांनी दिली. खातिवली येथील सीएनजी पंपाच्या नियोजन शून्य कारभारामुळे वाहन चालकांकडून प्रचंड संताप व्यक्त केला जात आहे.
Audio Jungle. Audio Jungle. Audio Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.